अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे रक्षाबंधन. सर्वप्रथम आज नारळी पौर्णिमा आहे, उद्या रक्षाबंधन आहे आणि आज आपल्याला वरदलक्ष्मी व्रत करायचं आहे. ज्यांचे वैभवलक्ष्मी व्रत चालू आहे ते करायचं आहे आणि सत्यनारायण पण आज करायचं आहे. सगळ्यात आधी वैभवलक्ष्मी व्रत जे कोणी करणार असेल तर त्यांचा उपवास होतोच, पण ज्यांचं वैभवलक्ष्मी व्रत नाही आहे, ज्यांना वरदलक्ष्मी व्रत एका दिवसाचं करायचं आहे पण उपवास करणं शक्य होत नाही, हरकत नाही, तुम्ही फक्त सेवा करा, सेवेला महत्त्व आहे, कारण देव तुमची फक्त भक्ती बघत असतो. आता उद्या रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन हा भाऊ आणि बहीण यांच्या आनंदाचा दिवस, यांच्याबद्दल एकमेकांचं प्रेम, कृतज्ञता, आदर हे दाखवून देण्याचा दिवस. सगळ्यात आधी आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राखी आधी कोणाला बांधायची, त्याच्याबरोबर जेव्हा बहीण भावाला ओवाळते तेव्हा एक मंत्र म्हणायचा असतो आणि बहिणीने भावासाठी एक छोटीशी भेट वस्तू स्वरूप, लक्ष्मी स्वरूप द्यायची असते, ते काय तेच आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करते. सगळ्यात आधी पहिली राखी कोणाला बांधायची, तर विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पा यांना आपल्याला राखी बांधायची आहे. राखी म्हणजे रक्षासूत्र. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा बहीण भावाला राखी बांधते, बहीण भावाच्या उजव्या मनगटावर जेव्हा राखी बांधते तेव्हा त्याचा मंगळ ग्रह हा मजबूत होतो असं म्हटलं गेलं आहे. म्हणून रक्षाबंधनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पहिली राखी ही आपल्याला आपल्या घरातील गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे, त्यांना बांधायची आहे. दुसरी जी आपल्याला मारुती रायाला बांधायची आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांना राखी बांधत असतो, मारुती रायाला राखी बांधत असतो, तेव्हा त्यांना एकच प्रार्थना करायची असते की ह्या विश्वाचं तुम्ही रक्षण करा, सगळ्यांचं, माझं तर कराच पण सगळ्यांचं तुम्हाला रक्षण करायचं आहे, सगळ्यांच्या तुम्ही सोबत राहा. आता काही मंदिरात महिला मारुती रायाच्या मंदिरात जात नाही, मग काय करायचं, मग तुम्ही बाहेर राखी ठेवू शकता किंवा पुरुष मंडळींनी सुद्धा जाऊन मारुती रायाला राखी अर्पण करावी. आणि जर महिलांना काही मंदिरात प्रवेश नाही आहे किंवा काही ठिकाणी दिला जातो तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने जाऊन तुम्हाला राखी ठेवायची आणि प्रार्थना करायची आहे की तुम्ही सगळ्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, सर्वांचं कल्याण करा. बघा एकदा कधी पण आपली वाईट शक्ती, वाईट बाधा येते तेव्हा आपल्याला काय होतं की आपण रामरक्षा किंवा हनुमान चालीसा पठण करत असतो, हे त्याचप्रमाणे आहे. तिसरं, आपले महाराज भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा असं मनात जरी येतं तरी सुद्धा एक ऊर्जा आपली निर्माण होते, तयार होते आणि महाराज प्रत्येकाच्या पाठीशी आहे. आता त्यांना राखी बांधली नाही म्हणून मग ते काय आपल्या सोबत राहणार नाही का, पण तरी पण खूप कृतज्ञता आपण परमेश्वराचं खूप देणं लागतो. म्हणून राखी आपल्याला या आपल्या महाराजांना पण बांधायची आहे. त्याच्याबरोबर येतं ती आपल्या कुळदेवीला पण तुम्हाला राखी बांधायची आहे, बाळकृष्णाला सुद्धा तुम्हाला राखी बांधायची आहे. जे तुमचे आराध्य दैवत आहे, जे तुमचे इष्ट दैवत आहे त्यांना तुम्हाला राखी बांधायची आहे किंवा ती राखी अर्पण करायची आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की माझं तर रक्षण करा पण ह्या विश्वाचं तुम्ही रक्षण करा, सगळ्यांना सुखात ठेवा, ही तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता आता बघा, उद्या शनिवार आहे, आपल्याला फक्त राहुकाळ पाळायचा आहे. राहुकाळ हा सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्याच्याबरोबर येतं ते महत्त्वाचं की जेव्हा बहीण भावाला राखी बांधते, बघा रक्षाबंधन हा सण आपण आपल्या भावाच्या आरोग्यासाठी, त्याच्या कल्याणासाठी, त्याच्या विकासासाठी, त्याच्या नोकरी प्राप्तीसाठी बऱ्याच कमेंट्स येतच असतं की ताई मी भावासाठी सेवा करू शकते का, मग त्याची नोकरी प्राप्ती असो, लग्न असो किंवा लग्नानंतर तर त्याचा संसार असो, तो सुखरूप व्हावा, हीच प्रत्येक बहिणीला अपेक्षा असते. आपण जेव्हा भावाला नारळ देत असतो तेव्हा आपल्याकडच्या सगळ्या सात्विक लहरी त्या नारळापर्यंत येतात आणि ते आपण आपल्या भावाला अर्पण करत असतो. आणि ते नारळ अर्पण करत असताना ना एक वस्तू तुम्हाला द्यायची आहे, ती कुठली तुम्हाला सांगते. एक लाल कपडा असतो बघा, मग तुम्ही लाल रुमाल घेतला तरी चालेल, तो लाल रुमाल तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ, अक्षता ज्याला म्हणतात, तुम्ही माहेरच्या घ्या किंवा तुमच्या घरातल्या अक्षता कुठल्या पण घ्या, तर त्या अक्षता तुम्हाला घ्यायच्या आहे. आणि 1 रुपयाचा कॉईन, 1 रुपया घ्या, 5 रुपये घ्या, कॉईन घ्या, कारण ती लक्ष्मी असते, तर ती तुम्हाला घ्यायची आहे. हळद कुंकू त्याच्यावर अर्पण करायचं आणि थोडा वेळ ते तुम्हाला देवासमोर ठेवायचे. भावाला पण राखी बांधताना आता मी काय करते तुम्हाला सांगू का, जेव्हा देवांना राख्या बांधते ना तेव्हा सगळ्या राख्या परमेश्वराजवळ ठेवते, महाराजांजवळ ठेवते आणि जेव्हा बांधायची असेल तेव्हा तिकडची उचलते आणि मग बांधते. हे पण तुम्हाला असंच करायचं आहे की जेव्हा भावाला तुम्ही लाल कपड्यामध्ये 1 रुपया, थोडेसे तांदूळ आणि हळद कुंकू त्याच्यात ठेवायचे आणि तो जो कपडा आहे तो देवासमोर ठेवायचा, ती राखी पण देवासमोर ठेवायची. आणि जेव्हा भावाला राखी बांधायची असते तेव्हा त्या लाल कपड्याची गाठण बांधायची आणि नंतर ती तुम्ही भावाला जेव्हा तुम्ही नारळ देता त्या नारळासोबत तुम्हाला द्यायची असते. याचं कारण तुम्हाला सांगते बघा, आपला जेव्हा जन्म होतो तेव्हा सगळे म्हणत असतात की पहिली मुलगी ही धनाची पेटी असते आणि प्रत्येक मुलगी ही आई वडिलांची लक्ष्मी असते आणि खरं तर ती आधी माहेरची लक्ष्मी असते, नंतर ती तिच्या सासरची लक्ष्मी होते. म्हणून आपली बहीण ही आपली लक्ष्मी आहे. आणि आपल्याला नेहमी वाटत असतं की माझ्या आयुष्यातलं माझ्या भावासाठी काहीतरी चांगलं करावं आणि तुमच्याच घरातल्या लक्ष्मीने जर तुमच्याच घरातल्या लेकाला जर ती लक्ष्मी दिली तर नक्कीच त्याची भरभराट होते. आता जी तुम्ही काही छोटीशी पोटली दिली आहे त्याचं काय करायचं हा प्रश्न येणारच आहे. तर बघा, तुम्ही तुमच्या भावाला सांगा की बाबा आता समजा मला 4 भाऊ आहेत तर चारही भावांना सेपरेट द्यायचे आणि प्रत्येकाला सांगायचं जर तू नोकरी करत असेल तर ते तांदूळ त्याने त्याच्या घरात टाकायचे आणि जो 1 रुपयाचा कॉईन आहे ना तो त्याच्या जवळच ठेवायचा, तो खर्च करायचा नाही. किती पण अडचण आली मग त्याच्या पाकिटात ठेवा किंवा त्याच्या बॅगमध्ये ठेवा किंवा त्याच्या सॅकमध्ये ठेवा, तो 1 रुपया तो खर्च करायचा नाही. जेव्हा आपल्याला किन्नर लोक आपण त्यांच्याकडनं 1 रुपया घेतो तो खूप जपून ठेवतो. त्याच पद्धतीने ही आपल्या घरातील लक्ष्मी आहे. आता समजा शनिवारी मी रक्षाबंधन माझी साजरी झाली तर मग माझा भाऊ त्याच्या घरी जाईल, घरी गेल्यावर त्याचे तांदूळ आहेत ते माझ्या माहेरी ठेवल आणि जो 1 रुपया आहे तो त्याच्या सोबत ठेवल. हे तुम्हाला करायचं आहे. आणि जे लाल वस्त्र आहे ते तुम्ही स्वच्छ असेल, चांगलं असेल तर तुम्ही तो परत येत्या वर्षी पण वापरू शकता. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. समजलं असेल. आता हे जेव्हा तुम्ही करत असताना, जेव्हा भावाला नारळ देत असता तेव्हा एक मंत्र म्हणायचा असतो. आणि जेव्हा आपण महाराजांकडे राखी ठेवतो, भावाला बांधण्याच्या आधी महाराजांकडे राखी ठेवायची, महाराजांना प्रार्थना करायची की माझ्या भावाचं रक्षण कर, त्याच्या आयुष्यभर त्याच्या सोबत राहा. भले आता बघा, भले तो इकडे राहू किंवा माहेरी, म्हणजे आपण भाऊ कुठेतरी शिकायला आहे, दुसऱ्या देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, ताई तो येऊ शकत नाही, तर नक्की जेव्हा पण तो येईल त्याच्यासाठी तुम्ही प्रार्थना करायची आहे आणि त्याला ही वस्तू तुम्हाला द्यायची आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. समजलं असेल. आता मी तुम्हाला एक मंत्र सांगते जो तुम्हाला भावाला औक्षण करत असताना तो मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र आहे, आता जेव्हा तुम्ही भावाचं औक्षण करता तेव्हा आपण म्हणत असतो की बाबा इडापिडा टळो बळीचं राज्य येवो, त्याच पद्धतीने हा मंत्र आहे. तर ज्या पद्धतीने आपण भावाचं औक्षण करत करत असतो आणि औक्षण करत असताना आपण इडापिडा टळो बळीचं राज्य येवो असं म्हणत असतो, त्याच्याबरोबर एक ना मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कुठला ते तुम्हाला सांगते. बघा, येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम अभिबंधामी रक्षेमाचलः माचलः. हा मंत्र तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल, तो एकदाच मंत्र म्हणायचा. आणि जेवढ्या सात्विक लहरी तुम्ही तुमच्या भावांप्रती देणार आहात तेवढ्या सात्विक लहरी तुम्हाला द्यायच्या आहे. आणि परमेश्वराला प्रार्थना करायची आहे की माझाच भाऊ नाही, जगातील विश्वातील प्रत्येक भावाला सुखाचं राहू दे, प्रत्येक भावाच्या मनोकामना पूर्ण कर आणि प्रत्येक भावाच्या पाठीशी तुम्ही राहा, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या पद्धतीने रक्षाबंधन साजरी करावं. ताई मला भाऊ नाही आहे, अर्थात महाराज आपले आई वडील बंधू सखा सगळं काही आहे, त्यांना राखी बांधावी आणि मानलेली नाती असतातच, त्यांना आवर्जून राखी बांधावी. आणि जरी तुम्हाला भाऊ नसेल किंवा ताई मला बहीण नाही आहे तरी सुद्धा तुम्ही महाराजांना राखी बांधू शकता आणि आपण मानलेली नाती असतातच, त्यांनाही तुम्ही राखी बांधू शकता. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.